नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंगाच्या शेजारी बसत अण्णा म्हणाले, बरं बाबा, तू काही आपला हट्ट सोडणार नाहीस, ऐक आता. इतकं बोलून अण्णांनी त्याला पांडुरंग पंतांची ती हृदयद्रावक कथा सांगायला सुरू प्रारंभ केला. अण्णांचे आजोबा पांडुरंग पंत हे मूळचे पेणचे. रोह्यापासून साधारण अठ्ठावीस मैलावर असलेलं पेण हे तालुक्याचं गाव. पेणची बाजारपेठ मोठी होती. दुकानासमोर ऐसपैस ओटा असायचा. ओट्याच्या रुंद पायऱ्या चढून गेलं की डाव्या उजव्या बाजूला ओट्याचा विस्तार असायचा. उजव्या बाजूला गिऱ्हाईकाची वर्दळ चालू असायची, तर डाव्या बाजूला दुकानातले थोरले शेठजी निवांतपणे सुपारी कातरत कोणाशी तरी गप्पा मारताना दिसायचे. च्या एकता एका बाजूला गिऱ्हाईकांचा राबता असायचा, दुसऱ्या बाजूला आल्या गेल्यांचा राबता असायचा. गादीवरची चादर काळ्या शाईचे डाग पडून विविध देशांचे नकाशे चितारले असायचे. उजव्या अंगाला भल्या मोठ्या चाव लाकडी चौकटीत काळ्या शाईची दौत, लाकडी घरात आडवी ठेवलेली बोरूची लेखणी असायची. ताम्रवर्णी भली मोठी घडीची चोपडी ठेवलेली असायची. सर्वसाधारण अठराशे पन्नासच्या सुमारास दुकानातलं चित्र असंच असायचं. कोकणातल्या घरांचं देखील ठरीव रूप असे. कौलारू घरापुढे गोमयानं सारवलेलं अंगण, एका बाजूला झोपाळा, अंगणात कुणीतरी बाई माणूस धान्य पाखडायचं, मातीने लिंपलेल्या भिंतीवर खुंट्या असायच्या, एका बाजूला देवघर, एखादी बाळंतिणीची खोली, स्वयंपाकघरात दोन मोठ्या चुली. सकाळपासून परळ तापत पडायचं. सर्वच घरं अगदी या पद्धतीची नसली तरी सधन कुटुंबांची घरं मात्र अशी दिसत असे. पांडुरंगपंत आठवले यांचंही घर यापेक्षा वेगळं नव्हतं. घराबरोबरच आजूबाजूच्या परिसरात त्यांचा जमीन जुमला होता. स्टॅम्प व्हेंडरच्या व्यवसायातून त्यांनी बऱ्यापैकी धन जमवलं होतं. पांडुरंगपंतांचे सुपुत्र परशुराम पंत हेही तो व्यवसाय नेकीनं चालवत असे. मधून वेळ मिळाला की गावोगाव कीर्तन करीत. संस्कृती पूजा आठवले घराण्याने तेव्हापासून जोपासली होती. शंकर हे पांडुरंगपंतांचं आराध्य दैवत. आठवले घराण्यात शिवोपासना त्यांनीच आणली. पांडुरंगपंत अतिशय सुस्वभावी, विशाल अंतःकरणाचे होते. तत्वनिष्ठा त्यांच्या अंगी कमालीची बांधली होती. भविष्यात डोकावून बघण्याची त्यांची वृत्ती होती. कर्मयोग, सांख्ययोग यांच्या सीमारेषेवरून त्यांचा जीवनक्रम चालू होता. त्यांना ज्योतिष येत होतं की नाही कोणास ठाऊक, पण ते आपल्या मुलांना मात्र म्हणायचे की आपल्या पाचव्या पिढीत एक महापुरुष जन्माला येणार आहे, त्याला काही कमी पडू देऊ नका. पांडुरंगपंतांची संसारवेल चांगली फुलली होती. कुणाचीही दृष्ट लागावी असा संसार फळला फुलला आणि खरोखरच त्यांच्या संसाराला अचानक दृष्ट लागली. त्यांच्यावर कल्पनेबाहेरचं संकट अचानक येऊन कोसळलं. संकटामुळे संसारवेल पार कोमेजून गेली. पेणमधल्या आपल्या दोन मित्रांना पांडुरंगपंत काही काळापूर्वी जामीन राहिले होते.
मित्रांनी ऐनवेळी हात वर केले, पैसे देण्याच्या बाबतीत असमर्थता दर्शवली, सावकाराला बुडवलं. पांडुरंगपंतांना अतिशय वाईट वाटलं. प्रकरणाची नैतिक जबाबदारी त्यांनी आपल्या माथी घेतली. सावकाराचे पैसे फेडण्यासाठी घर दार जमीन जुमला सारं विकलं. स्वतः देशोधडीला लागले. त्यांचं अग्निदिव्य पाहून सावकारही चकित होऊन गेला. तो पांडुरंगपंतांना म्हणाला, अहो तुमच्या मित्रांनी मला बुडवलं, तुम्ही कशाला चिंता करता? घेईन मी त्यांच्याकडनं हळूहळू वसूल करून, बुडीत खाती जमा करीन, तुम्ही कशाला तोशीस लावून घेताय? पांडुरंगपंत शांतपणे म्हणाले, मी शब्द दिला होता. अहो पण कागदोपत्री कुठं व्यवहार ठरला होता? सावकारांचं म्हणणं बरोबर होतं. पांडुरंगपंतांच्या दोन मित्रांना कर्ज देण्याचा व्यवहार तसा तोंडीच ठरला होता. गोष्ट लेखी झालेली नव्हती. म्हणून सावकार पुढे म्हणाला, तोंडी ठरलेला व्यवहार तुम्हाला बंधनकारक थोडाच आहे. मी तुम्हाला कायदेशीररित्या काहीही करू शकत नाही. पांडुरंगपंत पुन्हा शांतपणे म्हणाले, कागदोपत्री काय आणि तोंडी काय, माझा शब्द मी दिला होता ही तर गोष्ट खरी आहे ना. माणसानं निर्माण केलेल्या न्यायालयात ही गोष्ट खोटी ठरेल, पण परमेश्वराच्या न्यायालयात ही गोष्ट कशी खोटी ठरेल? त्याच्या न्यायालयात कागदपत्रांना महत्त्व नसतं, आचरणाला महत्त्व असतं. तेव्हा नैतिक जबाबदारी स्वीकारणं हे मी माझं कर्तव्य समजतो. केवढी पराकोटीची तत्वनिष्ठा, अनासक्तीचं केवढं दैदिप्यमान स्वरूप होतं. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात विश्वामित्राला राज्य देण्याचं वचन दिलं, ते त्यानं सत्यात पाळलं. विश्वामित्राला राज्य देऊन राजा कंगाल होऊन बायको मुलांसह देशोधडीला लागला. तशीच सत्यात स्वप्नवत वाटणारी गोष्ट पांडुरंग पंतांनी आचरली होती आणि देशोधडीला लागले होते. सावकाराला हा अनुभव सर्वस्वी अनोखा होता. पांडुरंग पंतांसारखा सत्यवचनी सद्वर्तनी माणूस त्यांनी आयुष्यात पाहिला नव्हता. त्यामुळे तो अतिशय भारावून गेला. पेणमधल्या कित्येक लोकांनी पांडुरंग पंतांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. पांडुरंग पंत त्यांना म्हणाले, मी शब्द दिला होता, शब्द म्हणजे शब्द, त्याचा परिणाम काहीही हो, परिणाम काय होणार हे सर्वांना दिसतच होतं. बिकट अवस्थेत पेणला राहणं पांडुरंग पंतांना शक्य नव्हतं, कारण आता इथे राहिलो लोक या नात्या स्वरूपात दया दाखवणार, उपकार करणार, त्यामुळे कुणाचंही फुकट घ्यायचं नाही हे त्यांचं व्रत होतं. हे अयाचित व्रत त्यांच्यामध्ये पूर्ण भिनलं होतं. म्हणून त्यांनी पेणपासून नेसत्या वस्त्रानिशी निघाले. आपल्या आजोबांची ती करुण पण तत्वनिष्ठ कहाणी इथपर्यंत कथन करून झाल्यावर अण्णा पांडुरंगांच्या मस्तकावर हात फिरवीत म्हणाले, अशा तऱ्हेनं तुझे खापर पणजोबा पेण सोडून निघाले. बाकीची कथा पुन्हा केव्हा तरी सांगेन. आता आपण झोपूया. हाताच्या कोपरावर सरसावून बसत पांडुरंग घाईघाईने म्हणाला, अण्णा, पुढे काय झालं ते आत्ताच सांगा ना. अरे आता उशीर झाला आहे, उद्या सांगेन. नाही अण्णा, तुम्ही सांगितलं नाहीत ना तर मला झोप येणार नाही. सांगा ना अण्णा. बरं बाबा, सांगतो, असं म्हणून अण्णा पुढे झाले. सरस्वतीबाई तेवढ्यात आल्या. कंदिलाची वात त्यांनी थोडी पुढे सरकवली. कथन ऐकण्यासाठी त्याही बसल्या. नर्मदाताई झोपी गेली. पांडुरंग मात्र मोठ्या उत्सुकतेने अण्णांकडे पाहत होता. कंदिलाच्या मंद उजेडात त्याचे नेत्र चमकत होते. मन हेलावून टाकणारा तो सारा प्रसंग अण्णांनी कथन केला. मित्रांचं कर्ज फेडल्यानंतर पांडुरंगपंत अंगावरच्या वस्त्रानिशी पेंड सोडून निघाले. पण जायचं कुठे? एकदम मुलीची आठवण आली. त्यांची मुलगी रोह्याला गांगलांकडे दिली. काही दिवस मुलीकडे जाऊन राहिला कोणताच प्रत्यवाय नाही असा विचार करून पायी चालत रोह्याला निघाले. आपला मुलगा परशुराम त्याला बरोबर घेतलं. रस्ता कच्चा होता. मार्गात काही मिळण्यासारखं नव्हतं. अर्थात कोणाकडे काही मागायचं नव्हतंही. काही दिवसांपूर्वीच हा धनिक सद्गृहस्थ उन्हातानात रस्ता काटत पायी चालला होता. दिवसांनंतर ते नागोठण्याला पोचले. तिथून पुढे रोह्याला जाण्यासाठी उजवीकडे डोंगराच्या दिशेने जावं लागणार होतं. घाट चढावा लागणार होता. पलीकडच्या बाजूला पुन्हा घाट उतरल्यावर मग ते रोह्याला पोचणार होते. घाटात गर्द झाडी होती. पाऊलवाटेवजा रस्ता वर गेला होता. रस्ता अगदीच कच्चा होता. एकाकी होता. रस्त्याचं अस्तित्व त्या रस्त्याखेरीज अन्य कोणाला माहीत नसावं इतका तो रस्ता निर्मनुष्य होता. पांडुरंग पंत आपल्या मुलासह एकाकी रस्त्यावरून निघाले. थकून गेले होते. पोट रिकामं होतं. शिदोरीत बांधून आणलेले तहान लाडू, भूक लाडू केव्हाच संपले होते. मुलीचं घर हळूहळू जवळ येत चालल्यामुळे भुकेचा विचार मावळत चालला. अर्धा दिवस घाट ओलांडण्यात गेला. पलीकडे गेल्यावर थोड्याच वेळात ते रोहे गावात येऊन पोचले. गावात पोचल्यावर हायसं वाटलं. गांगलांच्या घरी येऊन ठेपले. कन्यकेनं दोघांचं चांगलं आगतस्वागत केलं. ख्याली खुशाली विचारली. एकदम तिनं विचारलं, हे काय अण्णा, सामान कुठे? पांडुरंगपंत हसत म्हणाले, अगं एका वस्त्रानिशी तुझ्याकडे आलोय. घडलेला सारा वृत्तांत कथन केला. ऐकून मुलीला अतिशय वाईट वाटलं. तुम्ही निसंकोच राहा. पांडुरंगपंत म्हणाले, त्याचसाठी तर इतक्या लांबून आलोय. पांडुरंगपंत गांगलांकडे राहू लागले. बरेच दिवस मुलीकडे राहिले. जावयाच्या घरी फार दिवस राहणं प्रशस्त वाटेना, कारण आजपर्यंत ते स्वाभिमानानं जगले होते. आता वय झाल्यानंतर आश्रितासारखं राहणं खाणं त्यांना मानवणार नव्हतं. विचारमंथन सुरू झालं. विचारमंथनातून संन्यास घ्यायचं ठरवलं. पांडुरंगपंतांची जी दुरावस्था झालेली ती न कल्पना न केलेलीच बरी.
दुर्दैवाचे दशावतार वाट्याला आले. ही विपरीत परिस्थिती नियतीनं त्यांच्यावर लादलेली नव्हती, तर या महापुरुषानं तत्वनिष्ठेनं स्वतःवर ओढवून घेतली होती. संन्यास घेतल्यानंतर भगवी वस्त्र अंगावर चढले. घरचं जेवण बंद केलं. ओम भवती भिक्षांदेही म्हणून गावातून भिक्षा मागू लागले. मिळेल त्या भिक्षेवर गुजराण होत असे. अन्नावर त्यांची वासना मुळीच उरली नव्हती. इहलोकी रस वाटेनासा झाला. कशातच आसक्ती उरली नव्हती. काही काळ संन्यास मार्गानं गेल्यानंतर एक दिवस मुलीला म्हणाले, आता मी संन्यासी झालोय. संन्याशानं गृहस्थाश्रमी राहायचं नसतं. आता मी इथून जाणार आहे. अहो, पण जाणार तरी कुठे? भुवनेश्वरला, आणि परत येणार नाही. भुवनेश्वर मंदिर तेव्हा आडरानात होतं. मनुष्य मात्रांचं अस्तित्व तिथे मुळीच नसायचं. पुजारी सकाळी पूजा करून जायचा. ओसाड मंदिरात पांडुरंगपंत दाखल झाले. गाभाऱ्यात जाऊन शिवलिंगाचं दर्शन घेतलं. आराध्य दैवताच्या सान्निध्यात आल्यावर मन काठोकाठ भरून आलं. भरल्या नेत्रानं शिवाला उद्देशून मनातल्या मनात म्हणाले, हे शंभो, सर्व संग परित्याग करून आज तुझ्या दारी आलोय. भूलोकात मला आता कशातच उरला नाहीये रस, तेव्हा आता तुझ्याजवळ घेऊन जा. तेवढ्याचसाठी मी तुझ्या दारी आलोय. ओम नमः शिवाय म्हणत गाभाऱ्याबाहेर आले. शिवलिंगाभोवती दोन्ही बाजूनं अर्धी अर्धी प्रदक्षिणा घातली. डाव्या बाजूच्या कोपऱ्यात जाऊन बसले आणि नेत्र मिटवून घेतले. रत्नैकल्पितमाहिमजलैः स्नानं च दिव्यांबरं नानारत्नविभूषितं मृगमदां मोदाङ्कितः चन्दनं जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृदकल्पितगुह्यताम्. अशी शिवमानस पूजा त्यांनी आरंभली असावी. ओम नमः शिवायचा जप अखंड चालला असावा. इथपर्यंत सारा वृत्तांत कथन केल्यावर अण्णा म्हणाले, हळूहळू ते समाधी अवस्थेत गेले. अंतःचक्षुसमोर प्रकाशसागर दिसायला लागला. मनात शिवाचं अखंड नामस्मरण चाललं असेल. किती तास? थोडे थोडके नव्हे, तेवीस तास त्या अवस्थेत ध्यानस्थ बसून होते. तेविसाव्या तासाला ते शिवाला प्रिय झाले. जीवा शिवाची गाठ झाली. तेजात तेज विलीन झालं. योगायोग असा पांडुरंग त्यांच्या देहत्यागानंतर बरोबर चार दिवसांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धाला अपयश आलं. क्षणभर थांबून अण्णा पुढे म्हणाले, आज जिथे त्यांची समाधी आहे ना, त्याच भूमीत त्यांचं विधिवत दफन केलं. पुढे समाधी बांधली. त्या परकीय सरकारनं समाधीची जागा सात बारा उतार्यात वेगळी दाखवली. तुला माहिती आहे, तुझ्या खापर पणजोबांची आठवण म्हणून आपण त्याच परिसरातली अडतीस गुंठे जमीन खरेदी केली आहे. आपल्या खापर पणजोबांचा हृदयद्रावक पण दैदिप्यमान पवित्र इतिहास ऐकून पांडुरंग भारावून गेला. अपार तत्वनिष्ठेचा त्याला मनातून अभिमान वाटू लागला.
तत्वनिष्ठा, भावभावना, दारिद्र्य, आश्रित, संन्यास, समाधी, विविध गोष्टींचा कल्लोळ मनात दाटून आला. मनाच्या त्या अवस्थेतच भुवनेश्वर मंदिरात शिवाच्या समोर कोपऱ्यात बसलेली पांडुरंग पंतांची ध्यानस्थ मूर्ती त्याच्या नेत्रांसमोर तरळायला लागली. काही वेळातच त्याला गाढ निद्रा लागली. तरी पण पांडुरंग पंतांची ती ध्यानस्थ मूर्ती त्याच्या दृष्टीसमोरून गेली नव्हती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.